हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? आज आईला घेऊन मला ताईकडे निघायचं होतं म्हणून ऑफिसमधनं लवकर निघालो होतं. गाडीचं चाक पंक्चर झालं, मग काय खूप वेळ गेला म्हणून मग आम्ही एकीकडे ती कॉफी पिऊन घेतली मी आणि पिल्लूने. आणि फायनली घरी गेलो तर घरी आल्यानंतर पण पिल्लूने एक काम अजून वाढवून ठेवलं. आईला ताईकडे घेऊन जायचं होतं कारण की आम्हाला तिचे हातपाय सुजलेत तर एका डॉक्टरकडे दाखवायचं होतं. म्हणजे इकडे पण रिपोर्ट काढून घेतले तिचे, पण एक सेकंड ओपिनियन असतं म्हणून मग ताईकडे नेऊन तिकडच्या डॉक्टरकडे दाखवणार होतो. तर मी सगळं आवरून असं छान बसले होते. पिल्लू मला असं डान्स करून दाखवत होती आणि आम्ही रिक्षाने जाणार होतो तर बराच वेळ आम्हाला रिक्षा शोधण्यामध्ये लागला कारण की लांब होतं आणि संध्याकाळची वेळ होती तर रिक्षावाले नाही म्हणत होते कारण त्यांना रिटर्न पॅसेंजर मिळणार नाही असं त्यांचं कारण होतं. आणि मग एक फायनली आम्हाला हो म्हटले आणि त्यांनी एक्स्ट्रा चार्ज केलं, पण ठीक आहे, संध्याकाळची वेळ होती आणि आम्हाला निघायचं पण होतं, बराच वेळ चालला होता तर आम्ही निघालो होतो. आणि बाहेर वातावरण खूप सुंदर झालं होतं कारण नुकताच पाऊस पडून गेला होता आणि गारठा होता. आम्ही फायनली पोचलो आणि झालं काय, आईचे पाय ऑलरेडी दुखत होते तर एकाच जागी बसून एका पोझिशनमध्ये रिक्षामध्ये बसून आलो, त्याच्यामुळे मग ती खूपच नाही का अवघडली होती. तर तिला एक दोन मिनिटं ती आल्या आल्या बसली तिथे आणि मग वरती आम्ही ताईकडे गेलो. ताईकडे गेल्यानंतर पिल्लू एकदम शांत झाली कारण की तिला असं वाटलं होतं की तिची दीदी म्हणजे ताईची मुलगी तिच्याबरोबर खेळायला पटकन येईल, पण काय झालं ती झोपली होती, त्याच्यामुळे ती एकदम शांत उभी होती की कोणच नाहीये खेळायला. मग सगळं आवरून झाल्यानंतर ताईने आईने आणलेले रिपोर्ट्स बघितले आणि मग ठरवलं की जवळच्या डॉक्टरकडे आपण तिला नेऊया. अशा प्रकारे आजचा दिवस खूप धावपळीत गेला. व्हिडिओ आवडला असेल तर subscribe करा, लाईक करा. Thank you for watching. Bye.